अहो,
हा.
कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, या गाण्याचा मला काय अर्थ कळायला नाही बघा.
अगं सोप्पा आहे. पहिला माझी सासूबाई मला म्हणायची, अहो जावाई, अहो जावाई, आमच्या लेकीकडे लक्ष असू दे. आणि आत्ता, ओ जावाई, माझ्या लेकीला त्रास होता कामाने.
केला की.
कधी?
अगं कर, व्हिडिओ सुरू आहे.
काय करू?
हसून वय तुझ्या बाणी ठेवले.
तुम्ही या की.
हम्म.
हा कर.
हम्म? मग असं पण
अगं असं कर, असं असं कळलं का? कर कर कर, तुझ्या आईचं तुझ्या कर कर कर. अगं कर. हळू हळू हळू. शेजारचे म्हणतील हाणाला दिला.
आपण जर असाच व्हिडिओ टाकला लय व्हायरल होईल. Behind the scenes.
असं करायचं का? कर. अं, अगं व्हिडिओ चालू आहे.
गप्प बसा हो तुम्ही, काय पण करायला होतं.
हा कर लवकर, व्हिडिओ संपवायचा.
मला येत नाही हो तसं नीट.
मग असं असं तोंड तर उघडता येतं ना नवर नवऱ्याला वरडायला तोंड कसं उघडते तसं उघडायचं इथं, बस एवढंच आहे.
आता असं तर केलं होतं की.
हा हा वर्ग चालू.
हा, काय असं?